नमस्कार. आज आपण अशा एका ऐतिहासिक डॉक्युमेंटबद्दल बोलणार आहोत ज्यानं फक्त आपल्या शाळा आणि कॉलेजेसचीच नाही, तर आपल्या स्वातंत्र्याच्या लढ्याची दिशाच बदलून टाकली. हो, आपण बोलतोय अठराशे चौपन्नच्या वुड्स डिस्पॅचबद्दल, म्हणजेच वुड्सचा खलिता.
पण गंमत बघा, यात एक खूप मोठा विरोधाभास आहे. म्हणजे विचार करा, एका साम्राज्याला आणखी मजबूत करण्यासाठी एक प्लॅन बनवला जातो आणि तोच प्लॅन पुढे जाऊन त्याच साम्राज्याच्या पतनाचं कारण कसा काय ठरू शकतो? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधूया.
तर या वूडच्या खलित्याला भारतीय शिक्षणाचा मॅग्ना कार्टा म्हणतात. आता मॅग्ना कार्टा म्हणजे काय? तर एक महाघोषणा. आणि असं का म्हणतात? कारण अगदी सोपं आहे. ब्रिटिश सरकारनं पहिल्यांदाच, हो पहिल्यांदाच भारतासाठी एक संपूर्ण, व्यवस्थित आणि अधिकृत असं शैक्षणिक धोरण आणलं होतं.
पण हा खलिता येण्याआधीची परिस्थिती काय होती? एकदम गोंधळ. म्हणजे अठराशे चोपन्नच्या आधी भारतात ब्रिटिशांचं शिक्षण धोरण कसं होतं? तर दिशाहीन, विखुरलेलं, तुकड्या तुकड्यांमध्ये. त्याला कोणतीही एक ठोस, संपूर्ण देशासाठी अशी काही सिस्टमच नव्हती.
आणि हा गोंधळ काही कालपरवाचा नव्हता. याची सुरुवात बरीच आधी झाली होती. बघा, अठराशे तेरामध्ये चार्टर ॲक्ट आला, ज्याने पहिल्यांदा शिक्षणासाठी पैसे बाजूला काढले. मग अठराशे पस्तीसमध्ये आले लॉर्ड मॅकॉले, ज्याने इंग्रजी शिक्षणाचा जोरदार पुरस्कार केला. पण प्रॉब्लेम हा होता की हे सगळं विखुरलेलं होतं, एकसंध असं काही धोरणच नव्हतं. आणि हीच पोकळी अठराशे चौपन्नमध्ये वूडच्या खलित्याने भरून काढली.
त्या काळात ना दोन गटांमध्ये जोरदार वाद सुरू होता. एका बाजूला होते प्राच्यवादी, म्हणजे ओरिएंटलिस्ट. त्यांचं म्हणणं होतं की शिक्षण हे आपल्या पारंपरिक भाषांमधून, म्हणजे संस्कृत आणि फारसीमधूनच दिलं पाहिजे. तर दुसऱ्या बाजूला होते आंग्लवादी, म्हणजेच अँग्लिसिस्ट्स. ते म्हणायचे नाही, शिक्षण तर पाश्चात्यच हवं आणि तेही इंग्रजीमधूनच. आणि त्यांचा उद्देश काय होता? तर एक असा भारतीय वर्ग तयार करायचा जो विचारांनी इंग्रज असेल.
आणि या वादामुळे काय झालं? तर परिस्थिती अजूनच बिघडली. सरकारचं काही एक धोरण ठरलेलं नाहीये. शिक्षण फक्त श्रीमंत आणि उच्च वर्गाच्या मुलांपुरतंच मर्यादित आहे आणि प्राथमिक शिक्षणाचं तर कोणी नावच घेत नाहीये. अशा या सगळ्या गोंधळावर एक उपाय म्हणून, एक तोडगा म्हणून वूडचा खलिता तयार करण्यात आला. तर याच गोंधळातून एक मार्ग काढण्यासाठी समोर आला वूडचा खलिता. हा खलिता म्हणजे काय? तर संपूर्ण भारतासाठी एका नव्या ऑर्गनाइज्ड शिक्षण व्यवस्थेची जणू काही पहिली ब्लूप्रिंटच होती.
हा एक खूप मोठा सर्वसमावेशक प्लॅन होता जो सर चार्ल्स वूड यांनी पाठवला होता आणि त्याचा उद्देश ना अगदी स्पष्ट होता. त्यात काही लपवाछपी नव्हती. एक, ब्रिटिश राजवटीसाठी काम करणारे हुशार प्रशासक तयार करायचे आणि दोन, भारतात युरोपियन ज्ञानाचा प्रसार करायचा. या खलित्याने पहिल्यांदाच एक थ्री टियर सिस्टम मांडली, म्हणजे तीन टप्प्यांची शिक्षण पद्धती. सगळ्यात खाली प्राथमिक शिक्षण, हे सर्वसामान्यांसाठी त्यांच्या मातृभाषेत. त्याच्यावर माध्यमिक शिक्षण, जिथे इंग्रजी आणि स्थानिक भाषा दोन्ही असतील, आणि सगळ्यात वर उच्च शिक्षण, जे मुख्यत्वे करून इंग्रजीमधूनच दिलं जाईल.
आणि ह्या योजनेत अशा काही गोष्टी होत्या ज्या खूप दूरगामी परिणाम करणाऱ्या ठरल्या. जसं की प्रत्येक प्रांतात एक वेगळा शिक्षण विभाग तयार केला गेला, खाजगी शाळांना प्रोत्साहन मिळावं म्हणून ग्रँट्स इन एड म्हणजे अनुदान द्यायला सुरुवात झाली, टीचर्सना ट्रेनिंग देण्यासाठी संस्था उभारल्या गेल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं, खरंच खूप महत्त्वाचं, महिलांच्या शिक्षणाला पहिल्यांदाच अधिकृतपणे सरकारी पाठिंबा मिळाला. हा त्या काळात एक क्रांतिकारक निर्णय होता.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, या धोरणांचा परिणाम किती पटकन दिसला. फक्त तीन वर्षात, हो, फक्त तीन वर्षांच्या आत, म्हणजे अठराशे सत्तावन्न साली कलकत्ता, बॉम्बे आणि मद्रासमध्ये तीन मोठी विद्यापीठं स्थापन झाली. आणि खरं तर याच क्षणी भारतातल्या मॉडर्न युनिव्हर्सिटी एज्युकेशनचा पाया घातला गेला. बरं, आता बघूया की या सगळ्या बदलांचा भारतीय समाजावर नेमका काय आणि कसा परिणाम झाला.
या धोरणाचा जो वारसा आहे ना, तो खूप कॉम्प्लेक्स आहे, म्हणजे गुंतागुंतीचा. एका बाजूला बघितलं तर खूप चांगल्या गोष्टी झाल्या. शिक्षण व्यवस्थेला एक चांगली रचना मिळाली, युनिव्हर्सिटीज उभ्या राहिल्या, महिला शिक्षणाला प्रोत्साहन मिळालं. पण या नाण्याला एक दुसरी बाजूही होती. याचा मूळ उद्देश काय होता, तर ब्रिटिश सरकारसाठी फक्त कारकून म्हणजे क्लर्क तयार करणे. आणि यामुळे झालं काय, तर आपल्या भारतीय भाषा मागे पडल्या आणि क्रिटिकल थिंकिंगऐवजी फक्त पाठांतरावर म्हणजे रट्टा मारण्यावर भर दिला गेला.
पण या सगळ्या प्रशासकीय बदलांच्या पलीकडे एक असा सामाजिक बदल घडत होता ज्याची ब्रिटिशांनी कल्पनासुद्धा केली नसेल. तो बदल होता एका नवीन इंग्रजी शिकलेल्या भारतीय मध्यम वर्गाचा उदय. आणि हाच तो वर्ग होता जो पुढे जाऊन भारताचं भविष्य लिहिणार होता.
आणि बरोबर याच कारणामुळे या घटनेला भारतीय इतिहासातील एक निर्णायक वळण, एक टर्निंग पॉइंट मानलं जातं.
आणि इथेच या गोष्टीतला सगळ्यात मोठा ट्विस्ट येतो. बघा, ज्या पाश्चात्य शिक्षणाचा उद्देश ब्रिटिशांप्रती एकनिष्ठ पिढी तयार करणं हा होता, त्याच शिक्षणाने भारतीयांना स्वातंत्र्य, लोकशाही आणि राष्ट्रवाद यांसारख्या कल्पनांची ओळख करून दिली, ज्या कल्पना मुळात पाश्चात्य होत्या.
म्हणजे थोडक्यात काय, तर नियंत्रणासाठी बनवलेलं हत्यारच स्वातंत्र्याचं साधन बनलं. याच इंग्रजी शिकलेल्या वर्गाने पुढे जाऊन भारतीय राष्ट्रीय चळवळीचं नेतृत्व केलं आणि स्वातंत्र्याची मागणी केली.
चला तर मग पटकन बघूया की याला टर्निंग पॉइंट का म्हणतात. एक, याने भारताला पहिलं अधिकृत शिक्षण धोरण दिलं. दोन, याने आधुनिक युनिव्हर्सिटी सिस्टमचा पाया घातला. तीन, याने महिला शिक्षणाचे दरवाजे उघडले. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चार, याने त्याच शिक्षित वर्गाला तयार केलं ज्याने पुढे जाऊन स्वातंत्र्याच्या लढाईचं नेतृत्व केलं.
थोडक्यात सांगायचं तर वूडच्या खलित्याने भारतात आधुनिक शिक्षणाचा पाया तर रचला, पण हा एक असा वारसा आहे ज्यात वसाहतवादी नियंत्रण आणि अनपेक्षितपणे मिळालेली मुक्ती या दोन्ही गोष्टी एकत्र दिसतात.
आणि हा इतिहास आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावतो की आज आपण जी धोरणं बनवत आहोत ती भविष्यासाठी नकळतपणे कोणता वारसा मागे सोडत आहेत. हा प्रश्न विचार करण्यासारखा आहे, नाही का?